दादा, इंदापुरात अजितदादा त्या दिवशी म्हणाले की विधानसभेवेळी महायुतीचा धर्म पाळला जाईल, मग भरणे दत्तात्रय भरणे का हर्षवर्धन पाटील या दोघांपैकी कुणाचा राजकीय बळी जाईल?
खरं हास्यास्पद आहे. Loksabha झाल्यानंतर दादांचा पक्ष राहील का असा एक प्रश्न आता सामान्य लोकांना पडलेला आहे. कारण का नऊ खासदारकीचं तिकीट त्यांना मिळणार होते, चार मिळाले, चारमध्ये दोन नातेवाईक आहेत आणि एक इम्पोर्ट केलेला नेता त्यांना उभा करावा लागला. म्हणजे आत्ताच खासदारकीला त्यांच्या तिकीटवर कोणाला उभा राहायची इच्छा नव्हती आणि लोकसभेचा निकाल लागल्यानंतर झिरो त्यांना असा निकाल तिथं लागणार आहे. आणि मग त्यानंतर त्यांच्याबरोबर असणारे जे नेते आहेत, जे आज त्यांचे कान भरतात, तेच त्यांच्याबरोबर न राहता भाजपबरोबर जाणार आहेत. त्यांच्याबरोबर काही चार पाच आमदार सुद्धा जाणार. असे बारा लोक हे बी जे पीत जातील, एकवीस बावीस लोक हे आमच्या चर्चेत आहेत, साहेबांच्या चर्चेत आहेत आणि त्याच्यात पण अभ्यास करून साहेब योग्य असा निर्णय घेतील. मग जर बावीस इकडे आले, नाहीतर त्यातले काही जण इथं आले, बारा तिकडे गेले, तर त्यांच्याकडे किती राहिले आणि मग आमदारकीचा प्रश्नच राहतो
तर गेलेल्या लोकांना मग तुम्ही माघारी गेला काही लोकांना.
नाही. पदाधिकाऱ्यांना शंभर टक्के आपण माघारी घेणार नाही, पण काही आमदारांना मुद्दामून काही अडचणी व्यक्तिगत लेवलला आणून त्यांना तिकडे घेतले होते, पण ते आमदार सुरुवातीपासून साहेबांच्या सं संपर्कात आहे आणि संपर्कात असताना आजपर्यंत एक सुद्धा वक्तव्य हे साहेबांच्या विरोधात नाहीतर पार्टीच्या विरोधात त्यांनी केलेलं आम्ही तरी बघितलेलं नाही. अशा लोकांना कदाचित.
इंदापूरचे इंदापूरचे आमदार आहेत.
म्हणजे मतदार.